original उमेदवारांची रांग लागली आहे अशी बोचरी टीका Nitesh Rane केली आहे. येत्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचाच उमेदवार विजयी होईल असा विश्वासही Nitesh Rane यांनी व्यक्त केलाय.
ही चांगली गोष्ट नाही का की आमच्याकडे उमेदवारांची भाऊगर्दी आहे? हं? म्हणजे इकडे महायुतीचा विजय निश्चित आहे, तिथे आउटडेटेड माल आहे विनायक राऊत नावाचा, चायनीज मॉडेल आहे, आणि इथे आमच्याकडे ओरिजिनल लोकांची बघा काय रांग लागलेली आहे. आणि जे दहा वर्ष जो विनायक राऊत नावाचा कलंक, काळा धब्बा जो आमच्या सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाला लागलाय, तो आम्हाला महायुतीच्या ताकदीमुळे चोवीसला पुसून काढायचा आहे.
भाजपात सत्तरी पार असणाऱ्या खासदारांना पुन्हा एकदा उमेदवारी मिळणार नसल्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत नव्या चेहऱ्यांना संधी देण्यासाठी हा फॉर्म्युला राबवणार आहे. तसंच तीन टर्म खासदार असलेल्यांच्या उमेदवारीवर देखील टांगती तलवार असणार आहे. यामुळे महाराष्ट्रातील दोन खासदारांची उमेदवारी धोक्यात असल्याची शक्यता आहे. वर्धा लोकसभेचे खासदार रामदास तडस आणि धुळ्याचे खासदार सुभाष भामरे यांचं वय सत्तर वर्ष आहे. त्यामुळे आता या फॉर्म्युलामुळे देशभरातही कोणत्या खासदारांना डच्चू मिळणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. सत्तरी पार खासदारांना उमेदवारी न दिल्यास वर्धा लोकसभेसाठी अजित पवार गटाचा मार्ग मोकळा होण्याची शक्यता आहे. वर्ध्याचे विद्यमान खासदार रामदास तडस हे सत्तर वर्षांचे आहेत. या ठिकाणी अजित पवार गटानं आधीच दावा केलाय. माजी केंद्रीय मंत्री सुबोध मोहिते पाटील वर्ध्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे भाजपने नवा फॉर्म्युला राबवला तर वर्धा लोकसभा अजित पवार गटाच्या पारड्यात पडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तिसरी जागाची इच्छा आहे की वर्धा, कारण मी स्वतः दोन वेळा खासदार होतो रामटेकमधून, भारत सरकारचा केंद्रीय मंत्री होतो आणि रामटेकचा काही भाग हा वर्धेला अटॅच झाल्यामुळे मी त्या ठिकाणी पक्षाने जबाबदारी दिल्यामुळे मागच्या पाच वर्षापासून ॲक्टिव्ह आहे आणि म्हणून वर्धेची सुद्धा ताकद लक्षात घेता वर्धेची जागा मिळावी.